बाबासाहेब आंबेडकरांनी खरे आम्हाला या देशातल्या साडेचार हजार जातींना समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रभावात आणण्याचं काम केलं ओफिसीचं आरक्षण देऊन आमच्या पेक्षा मोठा उपकार बाबासाहेबांनी आमच्यावर केले त्या बाबासाहेबांचे नातू आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब या ठिकाणी या दोन संघर्ष देण्यासाठी या ओबीसीच्या संघर्षाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आले दोन्ही उपोषणकर्त्यांच्या बाळासाहेब आंबेडकर यांचं या ठिकाणी स्वागत करतो अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो मी आपल्याला परत एकदा नव्हे करून आपल्याला आदरणीय बाळासाहेबांना ऐकायचंय आपण आपल्या पायाला आराम द्यावा आणि खाली बसून द्यावं हे आपण केलं आत्मला नंबर मिळून आपल्याला आहे आपले स्वयंसेवक आणि आत्मसेवक विनंती आपल्याला या ठिकाणी परत एका महाराष्ट्राच्या कामातून या ठिकाणी आम्ही जिवंत आहोत आम्ही जागे आहोत आणि आमच्यावर होणारे विरोधात आम्ही आवाज उठवू शकतो संघर्ष करू शकतो हे दाखवून देण्यासाठी दोन्ही संघर्ष त्याला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या उपमुख्य आपल्याला विनंती करतो आपण या કોનો દેખાય છે આલ્ફ્રેડો દેમેયા આંદુરો ને મિત્ર સેમલીંગનો ઓલાસ તો બહુ જ લાબાને ને હું ક્યાં જઈને મળો હો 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 દિવાલો ને કતતા હાંજો બોલો પ્રાડ બોલો આદનો ांचे या देशातील तमाम कोबिन्सी माध्यमांवर प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ओबीसी मध्ये आनंद उपकार आहेत आणि ज्या ज्या वेळी ओबीसीच्या आरक्षणाचा ओबीसीच्या हक्क अधिकारांचा प्रश्न येतो त्यावेळेस बाबासाहेबांचे अनुयायी आणि बाळासाहेब कायम ओबीसीच्या हक्का संदर्भात न्यायासाठी भूमिका संघटनाची भूमिका घेतलेली आहे मी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या व्यक्त

त्याला महाराष्ट्राने माहिती पाहिजे त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निवेदन देणं चाललेलं आहे आंदोलन देणं चाललेलं आहे आणि मोर्चे सुद्धा काढण्यासाठी अधिक आहेत महाराष्ट्रामध्ये सामाजिक सरोखा या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजेत की शासनाकडून महाराष्ट्राला पडताना त्या ठिकाणी दिसत नाही अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच एक वर्षामध्ये ओबीसी आणि मराठा समाज अनेक वेळा आमने सामने आलेला आहे शासनाचं सुद्धा अनेक वेळा या संदर्भात असताना समज करत ठिकाणी आणि जाणीव करून सुद्धा केलेली आहे परिस्थिती स्फोटक आहे बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये बरे झाले आपल्याला थोडंफार जगण्याचं असणार साधन मिळालेलं आहे शाश्वत मिळालेली आहे त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जाते की काय याची असणारी चिंता या ना ना ही भटक्या विभागात ओबीसी समोर आहे अशी परिस्थिती आहे तेव्हा ही जी भीती आहे या भीतीला कुठेतरी राजकीय पक्ष आहेत आणि ते राजकीय पक्षांची नेती जी आहेत त्यांना भूमिका जे आहे आपण सांगितली पाहिजे त्यांना आणि त्यातून असा मार्ग काढला पाहिजे असेल त्या ठिकाणी मानतो पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमची भूमिका जी अगोदर जे आहे केली आहे च्या असणारं आरक्षणाचं काम हे वेगळंच असलं पाहिजे हे मंडल कमिशन केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक मुद्द्यांचा उभा फोट त्यावेळेस मंडल कमिशन हे असताना ऐंशी साठी आलं होत आज हजार आज आपण आजा, असताना दोन हजार चोवीस मध्ये आहोत चव्वेचाळीस वर्ष होऊन गेलेली आहे गे। समाजामध्ये

एखादी व्यवस्था सेटल झालेली आहे म्हणजे ती शाश्वत झालेली आहे तिच्यामध्ये आपण असणार गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाकडे घुसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणारा सरोगा जो असतो बिघडला जातो आणि त्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन तणाव हो। हा त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झाले अशी परिस्थिती आहे शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव एक मर्यादेचे ताबडतोब त्याच्यामध्ये लक्ष घालावं शासन लक्ष घाल अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा की पक्षाच्या वतीनं शासना पाहिजे 结果我们到工厂去，嗯。Hey,